नागपूर असेल अमरावती येथे औरंगाबाद असेल मुंबई येथे त्यांना काय असं नाही प्रश्न आणि स्थानिक प्रश्न इथे सह त्यांच्या हिताचं योग्य आहे ते करण्याच्या चितीच आहे आजूबाजू दुसऱ्या संसायात तालुक्यात त्यांचं इतके शिक्षण आहे एकंदर आपण बघितलं की नंतर आपण निवडणुकी असं आहे की पक्ष कार्यकर्त्यांची इच्छा आहे आम्हाला इच्छा एकंदर इच्छा वाढताना माहिती येतात अशी फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती

जाईल पवारसाहेब आपले मित्र शंकर यांनी काल जाहीर सभेमध्ये आरोप केलेला आहे की जी बारामती फुट गेली कार्यक्षेत्र त्यावेळेस आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हटलं होतं की फक्त माळेगावचे कार्यक्षेत्र क्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू परंतु साहेबांनी सोमेश्वर असेल माळेगाव असेल ती लोकच घेतली आणि नव्वद टक्के माळेगावची इन्व्हेस्टमेंट होती शिरगी जाही मेहनत होऊ शकली आहे आणि गमत असे की उदाहरणार्थ साखर करतात ज्या कार्यक्षेत्रात ऊस आहे त्यांना तिथे घेता येत शिवजीने एकेकाळी वारा होती हा कापसाचा भाग होता आता कापूस इथं राहिला नाही

ए आयच्या संबंधित एक आंतरराष्ट्रीय खात्रीचं व्यापक विजे इच्छा आहे अमेरिकेनं लोक माझं यश त्याच्या निर्मिती शिक्षण बाबतीत आपण बघतो की ए आय महत्व दिलं जात आहे आणि त्याचं उत्पादन देखील आपण बघितलं की याचा कितपत थोडा भविष्यामध्ये उपयोग होऊ शकतो माहिती नाही मला त्याच्यातनं शेतकऱ्यांचे हित साधले जाईल असं वाटतं <laughs> आणि आजच्या वर्षांपासून तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र गव्हर्मेंटने काल पाचशे कोटीचा निर्णय घेतला आणि ऊस आणि बाकीची शिकं तिथे एअर वापरायचं धरून त्यांनी फायनल केलं त्याचा अर्थ उत्सुकता असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काल घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी या संबंधीचा निर्णय घेण्याचं झाले आणि देशात पहिल्यांदा हा निर्णय महाराष्ट्र घेतलेला आहे म्हणून त्यांच्या ठीक आहे माळेगाव कारखाना साहेब आरोप प्रकरण होताना की साहेब कोणी सांगितलं होतं की माळेगाव कारखाना हा पवार साहेबांच्या नावाने ओळखला जातो ठीक आहे काय करू मी